नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहतात RK jhakkas आणि आम्ही चाललो शनी शिंगणापूर. खूप वेळ झाला जबरदस्त. आम्ही 5 वाजता निघणार होतो पण 6:30 होऊन गेले. तरी आता निघतो आम्ही शनी शिंगणापूर. हे बघा गाडी सुद्धा तयार आणि इकडं सर्व आमचं जेवण वगैरे तयार केलेलं आहे. तरी सर्व ठेवत आहे आता आम्ही गाडीमध्ये आणि आता थोड्या वेळाने लगेच निघू 5 मिनिटाने. तरी खूपच वेळ झाला. बसत आहेत आमची फॅमिली. हे बघा बघा आमचा दक्षसुद्धा गाडीमध्ये बसला आहे मस्त. Tata bye bye. चला मित्रांनो निघतो मग. चला जय शनी महाराज.
जय.
Bye bye. इथून शिर्डी थोडी राहिली 10-15 किलोमीटर. आणि हे बघा आता चहा प्यायला थांबलो इथं आम्ही सर्व मंडळी. आणि याला जास्त तलप लागली, याला चांगला मोठा कप आला पाहिजे. गलास गिलास भरते भाऊ, गलास गलास याला चहा ना, याला चहा ना गलास भरते तो म्हणा थांबायला राहणार. तरी चहा पिऊन घेतो सर्वजण एक एक चहा. हा बघा चहा देताना रोहितला तलप जबरदस्त चहाने. आणि चहा पी राहणार आता सर्वजण. हा मस्त मस्त चहा का, एकदम भारी चहा. कशी चहा भाऊ? हां मस्त आहे का? वगैरे घेतली, आता निघतो. आणि आमच्या भारतीला मळमळ होत आहे गाडीमध्ये.
मळमळ होते ते 5 रुपयाची गोळी आणली.
तरी 5 रुपयाची गोळी आणली आणि आता आता दिली तिला. आता निघतो पुढं बाग बाग.
12 घंटा.
तरी मित्रांनो शिर्डीमध्ये पोचलो, पण आता शनी शिंगणापूर जातो पहिले दर्शनासाठी, मग रिटर्नला शिर्डी येऊ. मित्रांनो शनी शिंगणापूर पोचलो, पार्किंगमध्ये गाडी लावली आणि इकडं आम्ही चाललो आता हातपाय धुवायला आणि मग प्रवेश करायचा. इथं मामा भाषाला खूप महत्त्व आहे, त्यामुळे आमचे 2 भाषा आले. इथं म्हटलं आहे की मामा भाषांना खूप महत्त्व आहे म्हणून. हे बघा इथं हातपाय धुवायला पूजा घेऊन घेतो मित्रांनो. तर चला आता पूजा घेऊन घेऊ. आणि इथं पूजेसाठी साहित्य सर्व आपले.
हरिओम.
हरिओम हरिओम.
हे बघा साहेब पुढे ना. हे बघा मंदिरात गेले तिथं कोणी पुजारी पंडित ब्राह्मण कोणी नसतं, सर्व आपल्या हाताने पूजा करायची असते.
बरोबर. हां.
तुम्ही मंदिरात गेले ना पहिले फर्स्ट टाइम महाद्वार आहे, पुढं त्रिशूळ आहे, त्रिशूळवर काळं वस्त्र आणि रुईची माळा व्हायची. खाली नारळ आहे, फोडायचं नाही, खायचं नाही, डोक्याला लावायची, दान करायचं.
बरोबर.
फुलं मूर्त टाकायची, अगरबत्ती होममध्ये टाकायची. एवढ्या वस्तू असतात शनिदेवाच्या चरणाला लावायच्या आणि आपल्या घरी घेऊन जायचे असतात.
ते हां
घरी नेल्यानंतर ही बाहुली असते, घराला गाडीला दुकानाला उलटी लावायची. हा धागा हातात गळ्यात घालायचा, नंतर पाण्यामध्ये सोडून द्यायचा.
हो.
हा घोड्याचा नाला असतो आपला घराचा मेन चौकट आहे, तुम्ही एंट्री करता त्याला यू शेपमध्ये मारा. शनी यंत्र असतं, हे हमेशा तुमच्या पाकिटात ठेवा, कोणत्या कामात चालले संगती घेऊन जा. हे नवग्रह यंत्र असतं तिजोरीमध्ये ठेवायचं आणि आपल्या घरच्या पूजा मंदिरामध्ये ठेवायचं.
कितीचा पूजा आहे पूर्ण?
असं पूर्ण अभिषेक असतो माऊली, पूर्ण घेतलं 251 असतो. पण तुमची जर रास कोणाची मीन, कुंभ, मकर, वृश्चिक, कर्क जर असेल तर पूर्ण दान करा असे.
तरी आम्ही पूजा घेतली आणि आता जातोय मंदिरामध्ये. सर्व हे बघा, पूजा घेतलेली आहे. शनी मंदिर जवळ आला आता आणि आता आम्ही जातोय शनी दर्शनासाठी. मित्रांनो, या अशा प्रकारे गेट आहे शनिदेवाचा. ओम शनिदेवाय नमः. ओम शनिदेवाय नमः. तरी शनिदेवासाठी प्रवेशद्वार पाहू शकता. जय शनी महाराज, शनी महाराज की जय हो. ओम शनिदेवाय नमः. या अशा आतमध्ये जायला प्रवेशद्वार खूप सुंदर बनवलेलं आहे इथं शनिदेवाचं दर्शन करण्यासाठी गेट. इथं आतमध्ये जात आहेत आम्ही दर्शनाला. ही सर्व पब्लिक आमची. खूप छान असं तळघरासारखं बनवलेलं आहे इथं, पाहू शकता मागं. आणि समोर हे बघा, पूजा करणारा पूजा घेऊन. ओम शनिदेवाय नमः. जय शनी महाराज, जय शनी महाराज. या अशा प्रकारे खूप सुंदर बनवलेलं आहे. आता खूप डेकोरेशन झालेलं आहे इथं. आता छान बांधकाम झालं. मित्रांनो, इथं रुई आणि काळा कापड अर्पण केला जातो शनिदेवला. रुई आणि काळा कापड या इथं त्रिशूळजवळ.
ते आजच नाही डसत आम्हाला, पहिले जलमल्यापासून.
इथं नारळ ट्रेमध्ये अर्पण करायचा. इथं डोकाला लावायचं नारळ आणि अर्पण करायचं इथं. तरी आतमध्ये या अशा प्रकारे एंट्री. इथं तेल आणि काय आहे, काहीतरी आहे प्रसाद, ते अर्पण करायचं इथं.
हाँ जी, हाँ जी, तेल वाली दे दो।
वो पीछे सब कुछ चढ़ा।
ते पापा कितने? चलो, मैं करता हूँ ना, करता है। आप अगर वो देना ही वो दर्शन कर लो करना। हाँ जी। अरे नहीं, नहीं, नहीं। हाँ जी। आप जो कहोगे मैं वो तो कर दूँगा, आराम ना करो।
जाणार समोर मी. अशा टीका लायले.
काय? दादांचा चेहरा नाही राहिना ना.
तर इथं मामा भाच्याचे पाय पडले जाते, अशी प्रथा आहे. जय शनिदेवाय नमः. मित्रांनो, आमचा शनिदेवचा दर्शन झालेला आहे आणि ज्याला तेल चढवायचं असेल समोर जाऊन त्याला 500 रुपये पावती फाडावं लागते मित्रांनो. आणि मी ती पावती फाडली आणि शनिदेववरती तेल चढवलं, तेल अर्पण केलं आणि आता चाललो बाहेर दर्शन. शनिदेवाचं खूप लहान लहान छोटे छोटे सजवलेले मंदिर इथं गेटला. हे बघा, खूप उंचावर असा सुंदर पाहू शकता. मित्रांनो, इथं पाहण्यासाठी खूप मस्त दृश्य आहे. हे बघा, खूप छान इथं खूप प्रगती झालेली आहे इथं मस्त. हे बघा, छान डेकोरेशन केलेलं आहे इथं शनी शिंगणापूरला. पहिले मंदिरच होता साधा सिंपल, पण आता खूप भारी झालेलं आहे. हे बघा, एकदम सुंदर वाटतंय, खूप आनंदित वातावरण आहे पाहायला. तरी हे पाहू शकता. मित्रांनो, शनी महाराजाचं दर्शन झाला आणि शनी शिंगणापूरहून आता निघालो आम्ही आणि इथं जेवणाला बसलो अर्ध्या रस्त्याला 5 किलोमीटर अंतरावर. हे बघा, आमची मंडळी बसली इथं जेवणाला. आता मी पण बसतो जेवणाला. हे बघा, आमची मंडळी रस्त्यात येऊन 5 किलोमीटर अंतरावर आम्ही जेवणाला बसलो. आता खूप भूक लागली, दुपारचे 3 वाजले. तर आता जेवण करून घेतो, निघतो शिर्डीला. दोघं भाचे आणि आमचा दक्षसुद्धा झोका खातोय. आता आम्ही चाललो शिर्डीला. आता शनी शिंगणापूरचा दर्शन झालं आहे. तरी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो लवकरात लवकर. तोपर्यंत भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये शिर्डीला. तोपर्यंत इथंच थांबतो. Okay, bye bye.